मावशी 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 सुरमई आली 20 किलोची बनू आता मस्त 20 किलोची भेटली, आठ्या रादर मध्ये अशी कधी मिळणार नाही चला चला आता मस्त बनवते सुरमई खाली अरे खत्तर खतरनाक मोठी मोठी दादा बघा आता ही अर्धी ठेवा बाजूला ही घेतो अगोदर कटिंग करून उडतो रे पण पीस मावशी फ्रायला पीस बरोबर आहे का घ्या जाऊ दे स्लाइस मारतो सगळ्यात आता ला एवढी मोठी सुरमई ताजी ताजी दादांनी कापून दिली आता आता फ्राय करूया आपण त्याला नमस्कार मौशी नमस्कार मौशी काय घेतलं आपण हे अगं आहे हा हे आले लसणीची पेस्ट आहे हे मीठ आहे आणि मच्छी मसाला आहे मच्छी मसाला हा हा मच्छी मसाला मच्छी एकदम कडक फ्राय अरे वा मच्छी मसाला कुठला हा स्पेशल स्पेशल आम्ही तयार करतो मच्छी मसाला अच्छा त्याच्यामध्ये मावशी हे मच्छी फ्राय होत आहे सुरमाईच एवढ्या मोठ्या वीस आणि इकडे चुलीवर चुलीवरची चवथ वेगळी असते अरे खरच हे खरंच लावते म्हणजे कोकणातल्या प्रत्येक डिशला आगोळ लावतातच आगोळ लावलंच पाहिजे ना मावशी आपण कुठल्या राजापूर राजापूर अरे रत्नागिरी राजापूर मीठ लावते ही हळद हळद ही आता हळद आलं लसणीची पेस्ट लावून ही खलबत्त्यात वाटून केलेली आहे मच्छी मसाला मच्छी मसाला तो. अरे वा एकदम मस्त थिकनेस आलाय त्याला घट्ट झालाय ते एकदम चांगलं चांगलं जाऊ शकते आता सगळ्या मध्ये तापते ही आता सुरमईची तुकडी एकदम कुरकुरीत चुलीवरची रेडी झाली आईला काय दिसते चुलीवरची सुरमई फ्राय दादरमध्ये अशी कुठेच मिळणार नाही आता लावूया सुरमई थाली हा हे ही मच्छीकडी ही सोल कडी या दोन भाकऱ्या चांदा लिंबू मी ही फ्राय केलेली सुरमई या आमच्या दादरमध्ये सुरमई थाळी काय था करायला मस्त अशी सुरमई थाळी ती पण बनलेली आहे वीस किलोची मंडळी मावशींच्या आतची सुरमई फ्राय तर एवढा मोठा पीस दिलेलाच आहे त्यासोबत मंडळी तु तुफान पदार्थ आहे तिकडे जवळा आहे सुकट कोलीम जे काय म्हणतात ते आहे इकडे त्यासोबत इकडे आपल्याला मस्त अशी सोलकडी मिळालेली आहे इकडे फिश करी आहे इंद्राय तांदुळाचा भात आहे आणि सोबत इकडे मस्त अशी गरमागरम तांदळाची भाकरी तुम्हाला ज्वारीची पाहिजे ज्वारीची मिळते कोण भाकरी ऑप्शन आहे तिथे मंडळी सोबत लिंबू दिलेला आहे आणि मस्त सुरमय आणि कुठे मिळते म्हणजे दादर मध्ये मिळते मिळते आणि एवढं ऑथेंटिक जेवण आपल्या दादर मध्ये मिळते मंडळी ट्राय करूया सुरम्यानेच ट्राय करूया एकदम क्रिस्पी सुरमी आहे आणि एकदम होम मेड मसाले आणि त्यासोबत मस्त असं सनफ्लावर ऑइल वापरतात मंडळी ट्राय करूया म्हणजे पीस खूप मोठे आहेत आणि किमतीला पण वरत आहेत सोबत आपल्या इकडे so, मंडळी जवळाची चटणी दिलेली आहे ट्राय करूया ट्राय करूया जवळ घालायची एक माझ्या कोकणात किंवा तुम्ही आगरी कोळी लोक आणि कोकरी लोक अशीच उत्तम चव आपल्या इथे मिळणार ट्राय करूया आणि ियन एवढकर एक पदार्थ आहेत आणि मॉझिनची स्टाईल पण जबरदस्ते तुम्हाला हा हो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि ही जर तुम्हाला मला साकाळच्या ॲड्रेस खाली दिलेला आहे या ट्राय करा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये नसा तो टाटा बेटा केअर सी यू